Lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की रत्नाकर राजश्री घरी आलेले असतात. घरी आल्यानंतर राजश्रीची नजर फक्त सिंधूला शोधत असते. ती म्हणत असं आहे की कुठे आहे माझी सिंधू, कुठे आहे, असं करत ती तिला आवाज देत असे. रत्नाकर म्हणत असो, अगं एवढ्या रात्रीचं तिला कशाला आवाज देते, ती झोपली असेल ना, तिला डिस्टर्ब करणं काही योग्य वाटतं का? राजश्री म्हणत असेल, गुरुजींनी आपल्याला काय सांगितलेलं आहे आठवतं ना, हे देवीचं कुंकू आणि प्रसाद तिला द्यायचा आहे आणि मला आत्ताच द्यायचा आहे, तुम्ही काहीही म्हणा. रुक्मिणी देखील तिथे आलेली असेल, म्हणत असेल, अगं तुम्ही प्रवासावरनं आत्ताच आलात ना, मग आराम करा, नंतर दे, एवढी घाई कसली आहे. येथे दुसरीकडे मात्र पिंकी आणि कृष्णा आणि राघव देखील रूममध्येच असतात. त्या दोघींचा आवाज ऐकल्यानंतर राजश्री त्या दिशेनेच गेलेली असते आणि कृष्णा हे पिंकीच्या तोंडून तिने नाव ऐकलेलं असतं. ती म्हणत असे, कोण कृष्णा? म्हणजे ती म्हणते, नाही नाही कृष्णा नाही, आमच्या मैत्रिणीचं नाव आहे, आम्ही दोघीजणी गप्पा मारत बसलो होतो, आमच्या जुन्या आठवणी आम्ही बोलत होतो, दुसरं काही नाही. नंतर मग सिंधू म्हणत असे, बापरे, यांनी कृष्णा हे नाव ऐकलं, तिला तर खूपच धक्का बसलेला असतो. मग ती म्हणत असे की आहे ना, आम्ही लहानपणी खूप भांडायचो, खेळायचो एकत्र, शाळेमध्ये एकत्र जायचो. ही जी कृष्णा आहे म्हणजे सिंधू आहे ती खूप खोडकर होती, असं ती सगळ्या जुन्या आठवणी सांगत असे. रत्नाकर म्हणत असो, तुम्ही सामाजिक कार्यकर्ता आहात ना, तुमच्याविषयी मी खूप ऐकलेलं आहे, बातमीमध्ये वगैरे न्यूजपेपरमध्ये तुमचं सगळीकडेच नाव आहे. लगेच पिंकी म्हणत असे, हो हो. रत्नाकर तिचं खूप कौतुक करत असतो. म्हणत असं की अशा तरुणांनी एकत्र येऊन समाजकार्य केलंच पाहिजे आणि आपल्या देशाला त्याची गरजच आहे. पिंकी म्हणत असे, हो ना, माझे पप्पा देखील हेच म्हणतात की आपण ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून, असं ती देखील आता म्हणायला लागलेली असते. राजश्री म्हणत असे की आम्ही देवदर्शनाला गेलो होतो आणि नंतर मग ती म्हणत असते की माझ्या होणाऱ्या सुनेला मी कुंकू लावते, प्रसाद देते, असं ती देखील करत देखील असते. आणि नंतर मग कृष्णाला असं वाटत असतं, म्हणजे सिंधूला असं वाटत असतं आता काहीतरी केलं पाहिजे, सगळ्यांना हसवलं पाहिजे. आणि म्हणत असे की प्रसाद आहे हा हावड्यासारखा काही खायचा नसतो, ऋतुजा काकी कळलं ना, असं ती तिला टोमणा मारत असे. सगळेजण हसायला लागलेले असतात. आणि मग नंतर मग इथे पिंकी देखील म्हणत असते की काय झालं, तुम्ही आजारी आहात का, असं ती राजश्रीला विचारत असते. मग रत्नाकर म्हणत असो, अगं काय सांगू बरं, तिने औषध देखील घेतलं नाही, जोपर्यंत सिंधूला भेटणार नाही तोपर्यंत ती काहीच घेणार नाही, तिने चहा देखील घेतलेला नाही, काहीच घेतलेलं नाही, काय करायचं बरं. कृष्णा म्हणत असे की असं अजिबात चालणार नाही हं, तुम्ही पहिला ते औषधं घ्या आणि खा प्या बरं. आणि नंतर इथे सिंधू आणि पिंकी दोघी जणी खूप नाचायला लागत असतात. त्यांना बघून सर्वांच्या तोंडावर हसू आलेलं असं. रुक्मिणी म्हणत असे, काय बाबा हिच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही, रत्नाकर राजश्रीला घेऊन जातं बरं. राजश्रीला तो घेऊन जातो आराम करण्याकरता. आणि नंतर मग मधू देखील पुढे आलेली असे, कृष्णाला विचारत असते की तू कुठे गेली होतीस गं आणि अचानक कशी उगवलीस. रुक्मिणी पुढे होते आणि म्हणत असे, मला आता असं वाटलं सुंठी वाचून खोकला गेला, परंतु खरोखर ही पुन्हा इथे आलेली आहे, डोक्याला ताप निसा. सिंधू म्हणत असे, काय गं फडफड, तुला काय वाटतं, सुंठी वाचून खोकला, आता हा खोकला पुन्हा आलेला आहे, आता त्याला सहन करण्याची तयारी देखील ठेवशील ना. रुक्मिणीला खूप बोलत असते ती, परंतु रुक्मिणी माता तिला काहीच उत्तर देत नाही. राणीला म्हणत असे, चल इकडनं निघून चल बरं, हिच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही आहे. सिंधू जवळ आता हा राघव आलेला असतो.
आणि तो तिला घट्ट मिठी मारत असतो, कारण ती वेळेवर आल्यामुळेच राजश्रीची तब्येत आता चांगली होणार असे, नाहीतर राजश्रीने जर बघितलं नसतं सिंधूला तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. आणि मग त्या दोघं एकमेकांना घट्ट मिठी मारतात. पिंकी ते सगळं बघत असे आणि ती म्हणत असे किती चांगला जोडा आहे, यांना अजिबात नजर लागायला नको, त्यांना कोणाची दृष्ट लागायला नको, असं म्हणून ती खूप त्या दोघांना असं बघत असते आणि म्हणत असते की खरोखर खूप चांगला जोडा आहे, मला खूप आवडतो, काय कोणी काय केलेलं आहे काय माहिती. मधू हे सगळं दृश्य बघत असते आणि ती म्हणत असे ह्या कृष्णाला यातला म्हणजे मिठी मारायची काय गरज होती, तिला तर अजिबात आवडलेलं नसतं. राघव देखील आता दुसरीकडे गेलेला असो. इथे कृष्णा आणि पिंकी ह्या दोघीच असतात. मग कृष्णाला ती सगळं सांगत असते की अगं दाजी खूप चांगले आहेत गं, खरोखर तुझ्या प्रेमामध्ये ते खूप बुडालेले आहेत. ही मधू मात्रा मध्ये मध्ये येत असे, सारखी त्याच्यामध्ये मध्ये येत असे, त्याला बिलगण्याचा प्रयत्न करत असे. दुसऱ्या दिवशी पिंकी जायला निघालेली असे. सिंधू आहे तिला दरवाजापर्यंत सोडायला आलेली असे. आणि नंतर मग हळूच पिंकी विचारत असे काय गं गडचिरोलीचं प्रकरण काय गं, सांगशील का मला? सिंधू म्हणत असे हळूच बोल, कारण इथे आहे ना भिंतीला देखील कानं आहे. ती म्हणते अरे हो मी विसरलेच. नंतर ती म्हणत असे मी तिथे गेली होती, परंतु मधूच्या माणसांनी तिला म्हणजे माझ्या सावीला कुठेतरी दुसरीकडेच नेलं. मग पिंकी म्हणत असे तिचा पार्टनर मला वाटतं खतरनाकच आहे. सिंधू म्हणत असे हो ना, पण ते पार्टनर कोण आहे तुला समजलं का? ती म्हणते नाही गं, पण मला असं वाटतं रुक्मिणी काकू आहेत. सिंधू म्हणत असे नाही अजिबात नाही, मला तर या गोष्टीवर अजिबात विश्वास बसत नाही आहे. त्या मला एक वेळ ओरडतील, अपमान करतील, परंतु ते असं सावीबद्दल अजिबात काही करणार नाही आहेत, दुसरंच कोणीतरी आहे. मग पिंकीमध्ये कदाचित असेल देखील. मग आता काय करायचं बरं? सिंधू लगेचच बघते की अरे राघव तर आता येत आहे. पिंकीला इशारा करते आणि म्हणत असे की तू आता शांत बस, कारण राघव येत आहे. पिंकी शांत झालेली असे. नंतर मग कृष्णा मुद्दा म्हणून म्हणजे सिंधू म्हणत असे काय रे लंबू तू आहे ना काय माझ्या फ्रेंडला सोडायला देखील येणार नाही का? मग पिंकी देखील म्हणत असे हो ना, तुम्ही मला सोडायला देखील आले नाही का? ती देखील आता त्याला खूपच चिडवत असे. नंतर तिकडनं ती निघून गेलेली असे. राघव म्हणत असो की काय गं तू काय म्हणजे मला काही कळत नाही आहे, तू अचानक अशी उगवली, अचानक गेली, काय चाललंय का? ती म्हणत असे काय रे तुला काय झालेलं आहे, मी आता आली आहे ना, बस झालं ना, एवढं पुरं नाही आहे का? तो म्हणतो नाही मला सगळं सांग तू. परंतु ती काय ऐकत नाही. ती मुद्दामून त्याच्या जवळ जाते, शर्टाला पकडते. त्यावेळेला राघव घाबरलेला असतो, तो मागे मागे जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि नंतर म्हणत असतो बापरे ही तर माझ्या खूपच जवळ येत आहे, म्हणून तो हळूच पुन्हा मागे जाण्याचा प्रयत्न करत असतो. ती म्हणत असते की काय रे लंबू, तू सारखं सारखं तेच तेच काय विचारत आहे, तू चिडू नकोस रे, जरा शांत राहत जा, जरा शांत राहिला ना तर खूप छान वाटतो, असं चिडलास तर एकदम घाणेरडा दिसतोस तू, असं ती मुद्दाम म्हणत असे. राजश्री मात्र इथे सिंधूला म्हणत असे की मला असं वाटतं की गुरुजींनी सांगितले त्याप्रमाणे आपण करावं, तुमचं लवकरात लवकर लग्नाचा मुहूर्त आपण काढावा. इथे सिंधूला काय करावं काहीच कळत नसतं. मधुला तर हे अजिबात आवडलेलं नसतं. ती म्हणत असे की ह्या कृष्णाचं काहीतरी केलं पाहिजे. कृष्णाला जाऊन ती थेट विचारत असे. कृष्णा म्हणत असे की मला सगळं तुझं गुपितं कळलेलं आहे, कळलं ना, त्यामुळे तू जास्त काही बोलायचंच नाही आहे, नाहीतर सगळं गुपित सगळ्यांसमोर सांगेल.